पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत एकोणतीस हजार चारशे कोटींपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन. मुंबईत देशाचं ऊर्जा केंद्र बनवण्याची क्षमता, मुंबईची दळणवळण यंत्रणा आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं प्रकल्प उभारणी सुरू, पंतप्रधान. महाराष्ट्राकडे गौरवशाली इतिहास, सशक्त वर्तमान आणि समृद्ध भविष्याचं स्वप्न असल्याचं सांगत पंतप्रधानांनी केला महाराष्ट्राचा गौरव. पंतप्रधानांच्या हस्ते आज पायाभरणी होत असलेल्या प्रकल्पांमुळे मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासाचा नवा अध्याय लिहिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशातल्या सीमावर्ती भागात रोजगाराची साधनं, आरोग्यसेवा, इंटरनेट आणि पर्यटन वाढवण्यावर अधिक भर द्यावा, व्हायब्रंट व्हिलेजेस योजनेच्या आढावा बैठकीत केंद्रीय गृहमंत्र्यांची सूचना. विधानसभेच्या तेरा जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं चार, तृणमूल काँग्रेसनं चार, भाजपानं दोन तर आप, द्रमुक आणि अपक्ष प्रत्येकी एक जागांवर विजयी. विम्बल्डन स्पर्धेत आज महिला एकेरीत क्रायसिकोवा आणि पावलिनी यांच्यात अंतिम फेरीचा सामना सुरू, तर पुरुष एकेरीत विजेतेपदासाठी जोकोविच आणि अल्कराज यांच्यात उद्या लढत. आणि झिम्बाब्वेत हरारे इथं भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतल्या चौथ्या सामन्यात झिम्बाब्वेचं भारतासमोर विजयासाठी एकशे त्रेपन्न धावांचं आव्हान. नमस्कार.